मतदान हे आपले राष्ट्रीय कर्तव्य असून प्रत्येकाने स्वतः मतदान करत असतानाच इतरांना देखील मतदान करण्यासाठी प्रेरित करावे, असे मत साक्री तालुक्याचे भूमिपुत्र अभिनेते, दिग्दर्शक व साक्री तालुक्याचे मतदान ब्रँड अँबॅसेडर जितेंद्र बर्डे यांनी व्यक्त केले. भारत निवडणूक आयोग, युवा कार्य व खेळ मंत्रालय, रासेयो क्षेत्रीय निदेशनालय पुणे, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव, राष्ट्रीय सेवा योजना कक्ष, निवडणूक साक्षरता मंडळ, सी. गो. पाटील कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय साक्री, राष्ट्रीय सेवा योजना विभाग, तहसील कार्यालय साक्री यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मतदान जागृती रॅलीच्या समारोप प्रसंगी ते बोलत होते. प्रसंगी उपजिल्हा निवडणूक अधिकारी नितीन कुमार मुंडावरे, साक्रीचे तहसीलदार साहेबराव सोनवणे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र अहिरे, उपप्राचार्य डॉक्टर अनंत पाटील, गटशिक्षण अधिकारी राजेंद्र पगारे, निवडणूक नायब तहसीलदार राजेंद्र सोनवणे उपस्थित होते. मतदार जागृती रॅलीची सुरुवात महाविद्यालयाच्या प्रांगणापासून होत साक्री शहरातील विविध भागातून रॅलीद्वारे मतदारांना जागरूक करण्यात आले. साक्रीच्या ST आगाराच्या आवारातील ज्येष्ठ नागरिकांना मतदानाचे महत्त्व विद्यार्थ्यांनी समजावून सांगितले. तसेच महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी व प्राध्यापकांनी आगाराच्या परिसराची स्वच्छता केली. रॅलीत ज्येष्ठ नागरिकांनी देखील सहभाग नोंदविला. रॅलीचा समारोप तहसील कार्यालयात झाला. रॅलीच्या समारोप प्रसंगी उपजिल्हा निवडणूक अधिकारी नितीन कुमार मुंडावरे यांनी रॅलीला संबोधित करताना मतदान प्रक्रिया भारतीय लोकशाही सक्षम करण्यासाठी महत्त्वपूर्ण असून प्रत्येक भारतीय नागरिकांनी आपल्या मतदानाचा अधिकार बजावत मतदानाचा टक्का वाढविण्यासाठी प्रयत्न करावेत, असे मत व्यक्त केले. साक्रीचे तहसीलदार साहेबराव सोनवणे यांनी आपल्या मनोगतातून नवमतदारांनी मतदानाचे कर्तव्य पार पाडत असताना इतरांना देखील या संदर्भात जागृत करण्याचा सल्ला दिला. प्रसंगी पिंपळनेरचे भटू कोठावदे यांनी साक्री तालुक्यातील विविध भाषांमध्ये मतदान करण्याचे आवाहन मतदारांना केले. सदर रॅलीच्या आयोजनासाठी कबचौ उमवी जळगाव राष्ट्रीय सेवा योजनेचे संचालक डॉक्टर सचिन नांद्रे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र अहिरे, उपप्राचार्य डॉक्टर अनंत पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. रॅलीच्या यशस्वीतेसाठी नोडल अधिकारी डॉक्टर लहू पवार, राष्ट्रीय सेवा योजनेचे विभागीय समन्वयक प्राध्यापक विश्वास भामरे, कनिष्ठ महाविद्यालयाचे पर्यवेक्षक प्राध्यापक DP Patil, रासेयो कार्यक्रम अधिकारी डॉक्टर प्रदीप राठोड, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक सुरेंद्र मगर, महाविद्यालयाचे प्राध्यापक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. सदर रॅलीत राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक व निवडणूक साक्षरता मंडळाचे विद्यार्थी व विद्यार्थिनींनी बहुसंख्येने सहभागी झाले.
जन जन की यही पुकार,
वोट देना हमारा अधिकार,
हमारा हक, हमारा अधिकार।
वोट देने से कोई ना करे इनकार।
अपने मत की, अपने मत की कीमत समझो, उठो नया निर्माण करें। अपने मत की कीमत समझो, उठो नया निर्माण करें। मताधिकार का उपयोग करें हम, आओ सभी मतदान करें, आओ सभी मतदान करें। अपने मत की कीमत समझो, उठो नया निर्माण करें। मताधिकार का उपयोग करें हम, आओ सभी मतदान करें, आओ सभी मतदान करें। लोकतंत्र मजबूत हमी से होगा जब जागेंगे हम। स्वच्छ सरकार बनेगी कैसे, फर्ज से डर भागेंगे हम। लोकतंत्र मजबूत हमी से होगा जब जागेंगे हम। स्वच्छ सरकार बनेगी कैसे, फर्ज से डर भागेंगे हम। जागो और जगाओ सबको, अब की बार ये काम करें। जागो और जगाओ सबको, अब की बार ये काम करें, अब की बार ये काम करें। मताधिकार का उपयोग करें हम, आओ सभी मतदान करें, आओ सभी मतदान करें। अपने मत की कीमत समझो, उठो नया निर्माण करें। मताधिकार का उपयोग करें हम, आओ सभी मतदान करें, आओ सभी मतदान करें।
प्रत्याशी हो शिक्षित अपना, सीरत जिसकी अच्छी हो, निर्धन हो धनवान हो चाहे, नीयत जिसकी सच्ची हो। प्रत्याशी हो शिक्षित अपना, सीरत जिसकी अच्छी हो, निर्धन हो धनवान हो चाहे, नीयत जिसकी सच्ची हो। जात धर्म का बीज हटा कर हरे खेत खलिहान करे, जात धर्म का बीज हटा कर हरे खेत खलिहान करे, हरे खेत खलिहान करे। मताधिकार का उपयोग करें हम, आओ सभी मतदान करें, आओ सभी मतदान करें।
संकल्प दिलाना है, वोट डालने जाना है, हमें वोट डालने जाना है, वोट डालने जाना है।
का महोत्सव जो चल रहा है, इसके लिए आज अभी सभी छात्रों ने भव्य और दिव्य रैली का आयोजन किया था. आज अपने तहसील का एक सौभाग्य है कि आज जो हमें आइकॉन मिले हैं, वो हमारे तालुका के भूमिपुत्र है, जितेंद्र जी बर्डे. उनका अभी 22 तारीख को एक मराठी चित्रपट प्रदर्शित हुआ है, उसका नाम है मौर्य. उसका नाम क्या है? मौर्य. उस चित्रपट के प्रमोशन के बाद में वो अपने लिए, इस तालुका के लिए जन जागृति करेंगे. सभी एवं छात्र परिवार के सभी निकटवर्तीय आपस में मैत्री, स्नेही, हितचिंतक, शुभेच्छु सभी को आपको एक ही प्रावधान करना है, सूचित करना है कि हमें इस 2024 के चुनाव में वोट करना है. वोट करना मेरा हक है, मैं तो वोट करूंगा, मगर मेरे साथ सबको मिलाकर मैं वोट करूंगा. मैं 13 तारीख 13 मई छुट्टी नहीं मनाऊंगा. मैं इस राष्ट्रीय सण त्योहार में शामिल होगा और मैं देश में एक सक्षम सरकार बनाने के लिए, सक्षम प्रतिनिधि निर्मित करने के लिए मैं इस प्रक्रिया में सहभागी होगा. इसीलिए मैं आज सभी के सामने ऐसी प्रतिज्ञापूर्वक घोषणा करता हूँ एवं मैं और सभी मंच पर विराजमान हुए जो महानुभाव है, सभी लोग आज हम संकल्प करेंगे कि 13 मई को होने वाला जो चुनाव है, मैं, मेरा परिवार, मेरे दोस्त, मेरी गली वाले, मेरे अगली नुक्कड़ वाले, आजू बाजू वाले सभी इस मतदान की प्रक्रिया में सहभागी होके मतदान करेंगे. मैं बुजुर्गों को मैं विनती करूंगा, युवा को विनती करूंगा, महिला को विनती करूंगा, मेरे ग्रामीण भाग के जो बुजुर्ग है, जो लोग हैं, उनको मैं खुद उनसे मैं संवाद करके, उनसे वार्तालाप करके उन्हें मैं मतदान के लिए प्रवृत्त करूंगा. ये इस साल का इसी वक्त से मैं संकल्प करता हूँ. इसके लिए आज जो प्रमोशन के लिए, उत्साह के लिए, प्रेरणा देने के लिए आपके सामने मंच पर जो विराजमान है वो है जितेंद्र जी बर्डे. वो अपने तालुका के आज क्या किया गया, उनको नियुक्त किया गया, आइकॉन नियुक्त किया गया है. उनका मैं तहसील की ओर से सबसे पहले उनका स्वागत करना चाहता हूं. मैं आदरणीय मुंडावरे साहब जी की विनती करता हूं कि आप हमारे इस तालुका के आइकॉन का इस प्रांगण में सहर्ष स्वागत कीजिए.
नमस्कार.
नमस्कार.
मी सर्वात प्रथम मुंडावरे साहेब आणि सोनवणे साहेबांचे विशेष आभार व्यक्त करतो की त्यांनी मला या आयकॉन म्हणून जो मला पद दिलं त्याबद्दल त्यांनी मला मान्य केलं आणि मला ते पद मिळाल्याबद्दल मी त्यांचे विशेष आभार व्यक्त करतो. आणि सर्व तरुण मंडळींना मी एकच प्रश्न विचारतो, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत. असं मजेत नसतं कधी, मजेतला जरा एनर्जी असते ना. कसे आहात सगळे? असंच मजेत राहायचं. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्या ज्या सरांनी माझ्यावरती जबाबदारी टाकली ती ह्याच एनर्जीने सगळ्यांपर्यंत आपल्याला मेसेज पोहोचवायचा आहे की आपण सगळ्यांनी मतदान करायचंय, सगळ्यांनी. आणि तुम्हीच नाही, तुमच्या मित्रांनी, तुमच्या मैत्रिणींनी. आपल्याला बदल घडवायचे की नाही? नक्की. जर तो बदल घडवायचा असेल तर आपल्याला वोटिंग केलं पाहिजे, सगळ्यात महत्वाचं. मग आपण नंतर काय करतो, वोटिंग नाही केलं आणि नंतर दुसरं कोणी आलं, अरे मी गेलोच नाही, मी तर केलं असतं ना मतदान, तो एक मताने जिंकला, म्हणून तो आपला बदल घडू शकला नाही. तर बदल घडवायचा असेल तर सगळ्यात प्रथम आपण स्वतःच बदल घडवायचा आहे. मतदानाच्या दिवशी सुट्टी मिळाली म्हणून हॉलिडेज बनवायच्या नाहीये, तीर्थक्षेत्राला जायचं नाहीये. आपलं तीर्थक्षेत्र आहे संविधान. त्या संविधानाने जो आपल्याला हक्क दिलाय तो हक्क आपण बजावायचा आहे. आणि आपल्या आईवडिलांना देखील सांगायचंय की आपण मतदान करायचं आणि बदल घडवायचं. करणार नक्की? Thank
सकाळी सी. गो. पाटील महाविद्यालयाने आयोजित करून लोकांमध्ये, जनतेमध्ये मतदान करण्याबाबतची जनजागृती करण्यासंदर्भातला हा त्यांचा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे. मी या ठिकाणी या कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल महाविद्यालयाचे आभार मानतो आणि अशाच प्रकारे वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये आपला सहभाग नोंदवण्याचं त्यांना आवाहन करून प्राचार्य आणि त्यांच्या सर्व शिक्षक वृंदाचे, विद्यार्थी मित्रांचे मी या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.
सी. गो. पाटील महाविद्यालयामार्फत आज जी काही रॅली काढलेली होती, त्या रॅलीच्या माध्यमातून जास्तीत जास्त प्रचार प्रसिद्धी होईल अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी आजच आपण आपल्या तालुक्यासाठी मतदानाकरता ब्रँड अँबॅसेडर म्हणून आपल्या तालुक्याचे भूमिपुत्र, पिंपळनेर येथील रहिवासी जितेंद्रजी बर्डे यांचा आत्ताच मोरया सिनेमा हा हे झालं, रिलीज झालेला आहे आणि तो बॉक्स ऑफिसवरती धुमाकूळ करतो आहे. तर ते जितेंद्रजी बर्डे साहेब जे ॲक्टर पण आहेत आणि डायरेक्टर पण आहेत, तर त्यांना आपण तालुक्याचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त केलेलं आहे आणि ते आता हे आपल्या रॅलीसाठी या ठिकाणी उपस्थित आहे. आपण जरा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी आवाहन करणार आहे आपल्याला आणि तालुक्यातील जनतेला, आणि त्यानंतर आपण त्यांच्या माध्यमातून पण जनजागृतीचे बरेचसे कार्यक्रम हे घेणार आहे. या ठिकाणी आपण ही जी काही सी. गो. पाटील महाविद्यालयाने हा जो काही कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे, त्याबद्दल मी सर्व शिक्षक, विद्यार्थी यांचे सुद्धा आणि संस्था चालकांचे या ठिकाणी आभार मानतो आणि बर्डे साहेबांना विनंती करतो, मी दोन शब्द मार्गदर्शन.